नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता जवळपास रात्रीचे आठ ते नऊ वाजलेले आहेत. मी एवढ्या रात्रीचं आपल्या समोर येण्याचं कारण आहे की आपण बघत आहात, आपण आता या एन पी इन्फ्राचा एक कारनामा धावणार आहे. एवढ्या रात्रीचा एक अ, कारनामा धावणार आहे. आपण आपण आहे आता सध्या पुणे सोलापूर नॅशनल हायवेवर आहे आपण सध्या आता आणि देशपांडे व्हेजच्या पुढे एका अ, उड्डाणपुलाचे काम आहे आणि ते एन पी इन्फ्राच्या अ, माध्यमातून या उड्डाणपुलाचे काम होत आहे. मित्रांनो, जसं की एखाद्या विहिरीला आ, बोर घेतल्यानंतर जसं पाणी लागतं, त्याला झरा त्यामधून झरा व्हावं लागतं, तेव्हा शेतकरी का- किंवा तो विहीर मालक एकदम आनंदित होतो. आता मात्र इथे एन पी इन्फ्राचे जे हायवेचं काम चालू आहे त्यालाच झरा लागलेला आहे. आपण इथं बघू शकता किती मोठ्या प्रमाणात ह्यामध्ये झरा लागलेला आहे. इथं उड्डाण पुलाचं काम चालू आहे. एक दहा ते बारा फुटाचा इथं उड्डाण पूल आहे आणि याच्यामध्ये माती असेल, आ, न- मुरुम असेल, खड खडे असेल, सगळ्याचा भरीव केलेला आहे. आपण बघता ह्यामधून सगळे माती वगैरे सगळं बाहेर निघत आहे. इतका मोठा ह्यामध्ये झरा वाहत वाहत आहे. तब्बल दोन ते तीन तास झालं पाऊस पडून, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी वाहत आहे. आपण पाहता इकडे सगळीकडे पाहताय आपण की किती मोठ्या प्रमाणात आ, झरा वाहत आहे. मग आपण समजू शकता की किती निकृष्ट दर्जाचे, किती दर्जेदार काम झालं असेल हे. निकृष्ट म्हणायचंच नाही आता, तर आपण म्हणू यांना याला की किती दर्जेदार काम केलेलं आहे या एन पी इन्फ्राने. मी एवढ्या रात्रीच आपल्याला आपल्या समोर हे मांडण्या मांडण्याचा प्रयत्न करतोय की एन पी इन्फ्राने ह्या तालुक्यामध्ये किती बेकायदेशीररित्या किंवा किती निकृष्ट दर्जाचे काम करण्याचा अं, अं, करण्याचे प्रकरण केलेलं आहे. आणि त्याच्यावर आपल्याला आता आपण बघतोय की अं, एखाद्या विहिरीला जसा पाझर फुटतो तसा चक्क अं, या उड्डाण पुलाला, या रोडलाच पाझर फुटलेला आहे आणि ते बी नॅशनल हायवेवर, पुणे सोलापूर नॅशनल हायवेवर झालेला आहे. मित्रांनो, आपण बघत आहे किती दर्जेदार काम होत असेल एम पी इन्फ्राच्या माध्यमातून. आपल्याला आता बघावं लागेल की याच्यावर काय कारवाई होते ते. मित्रांनो, आता आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.